मुजरा मुजरा.
नमस्कार, मी Hemangi Pawar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. प्रथम आजच्या शिवप्रताप दिनाच्या आपणा सर्वांना शिवमय शुभेच्छा देते. खरं तर आजचा सण हा दसरा, दिवाळी ह्या सणापेक्षा कमी नव्हे. देवीने महिषासूर मारला म्हणून आपण नवरात्रोत्सव साजरा करतो. रामाने रावण मारला म्हणून आपण दसरा साजरा करतो. भगवंताने नरकासूर मारला म्हणून आपण दिवाळी साजरी करतो. अगदी त्याचप्रमाणे ह्या दुष्ट आणि आसुरी प्रवृत्तींवर विजय मिळवण्याची परंपरा सुरू ठेवत छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान मारला म्हणून आपण आजचा हा शिवप्रताप दिन साजरा करत असतो. प्रसंग सर्वांना माहीत आहेच, सर्वांना तोंडपाठ सुद्धा आहे. पण जसं जसं इतिहासाचं संशोधन होत जातं, ते वाढत जातं, अगदी त्याचप्रमाणे आपण त्या त्या प्रसंगातले बारकावे टिपत जात असतो. मुळातच अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी आणण्याची अत्यंत महत्त्वाची कामगिरी महाराजांनी त्यांचे चाणाक्ष वकील गोपीनाथ पंत बोकील यांच्याकडे सुपूर्द केलेली होती. आणि गोपीनाथ पंत बोकील यांनी आपली संपूर्ण हुशारी अत्यंत पणाला लावून अफजल खानाला या प्रतापगडाच्या पायथ्यापर्यंत आणलं होतं. त्यानंतर खानाचा शामियाना एका विशिष्ट ठिकाणी लावण्याचा महाराजांचा मनसुबा लक्षात घेता गडावरची कोणतीही हालचाल खानाला दिसणं हे अक्षरशः अशक्यप्राय होतं. त्यानंतर वरणा म्हणजे माचीवरना तोफा अशा लावून ठेवलेल्या आहेत की दुर्दैवाने खान आपल्यावर भारी पडतोय असं जर झालं तर तोफा चालवणारा जो व्यक्ती आहे किंवा तोफा डागणारा जो व्यक्ती आहे त्याला सूचना अशा देऊन ठेवलेल्या आहेत की एका विशिष्ट वेळेपर्यंत जर महाराज शामियानातून बाहेर आले नाहीत तर तोफा डागल्या जातील, जेणेकरून त्या तोफेचा गोळा त्या शामियान्यावर पडेल, त्या छावणीवर पडेल आणि छावणीच्या आतली माणसं आणि त्या आवारातली सगळी माणसं तिथे जळून खाक होतील. तर इतकी तयारी महाराजांनी अतिशय शिताफीने आधीच करून ठेवलेली होती. आता खान जसजसा डोंगर चढू लागला तसतसं महाराजांनी त्याच्यासाठी केलेला सगळा बंदोबस्त, सगळी व्यवस्था, सगळी सरबराई, त्याचं मन राखण्यासाठी, त्याची मर्जी राखण्यासाठी, त्याची खोटी स्तुती करण्यासाठी, पाहुणचार, आदरातिथ्य हे सगळं खोटं खोटंच चाललंय बरं का. तर हे सगळं दाखवण्यासाठी महाराजांनी तिथे बाजारपेठ लावलेली होती आणि त्या बाजारपेठेत खानाची आणि विशेषतः खानाच्या सैन्याची विशेष म्हणजे खाण्यापिण्याची व्यवस्था तिथे केलेली होती. आता पिण्याची व्यवस्था म्हणजे काय हे वेगळं सांगायची गरज नाहीये. तर त्यामागचं कारण असं होतं की ही सगळी सरबराई बघून शिवाजी राजा आपल्याला घाबरला हा विचार खानाच्या मनात पक्का झाला आणि त्यामुळेच खानाचं जे सैन्य होतं ते सगळे या खाण्यापिण्याच्या सोयीसुविधांचा आस्वाद घेऊ लागले. म्हणजे अर्ध सैन्य ह्या सगळ्या आस्वादामध्ये झिंगत राहील आणि मग युद्ध करणं पुढे आणखीन सोपं होईल, हा महाराजांचा खरं तर हेतू होता. मग ज्याला ऑप्टिमम यूज ऑफ रिसोर्सेस असं आपण म्हणतो. आणि दुसरी एक महत्त्वाची बाजू जर बघायची झाली तर व्यसन किंवा दारू चांगली की वाईट हा विचार करत बसण्यापेक्षा त्याचा वापर एखाद्या पवित्र कार्यासाठी कसा करावा ह्याचं उदाहरण नव्हे नव्हे तर प्रात्यक्षिकच छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या सगळ्या सोयीसुविधा त्या ठिकाणी असताना आपल्या कोणत्याही मावळ्याने त्या अशा वस्तूंना तिथे हात लावलेला आपल्याला आढळत नाही, त्याचा उल्लेख कुठेही नाहीये. यावरून हे कळतं की महाराजांची शिस्त किती कडक होती आणि मावळ्यांची स्वराज्य निष्ठा किती मजबूत होती. खरं तर हे सगळं होतंच म्हणूनच आपल्याला शिवप्रताप दिनासारखा इतिहास वाचायला मिळतो, ऐकायला मिळतो. तर आजच्या या ऐतिहासिक कथेतून आपल्या आयुष्यात जर एखादं संकट आलं तर त्या संकटावर धैर्याने, विवेकाने, नियोजनाने कशी मात करावी हे शिकत असतानाच व्यसनांसारख्या वाईट गोष्टी ह्या आपल्यासाठी नसून त्या शत्रूला फसवण्यासाठी असतात हे आपल्याला या कथेतून शिकायला मिळतं. आपण इतकं जरी लक्षात ठेवून आयुष्यात चाललो ना तरी मला वाटतं आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असं आयुष्य नक्कीच जगू. अशाच महाराजांच्या कथा, महाराजांचे पराक्रम जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.